त्या पद्धतीने आपण केलंच पाहिजे. या मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या दिवसापासून रविवारच्या प्रत्येक रविवारी आपण सगळेजण या ठिकाणी सत्संगाला येतात. मला एक प्रत्येक संडेला बाबांचा फोन असतो. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने बाबांनी या ठिकाणी परमेश्वराची आणि आपली माफी मागतो की प्रत्येक वेळेला येणं काही माझ्याकडनं झालं नाही, पण ज्या ज्या वेळेला आलो त्या त्या वेळेला खरंच खूप आनंदच मिळाला. आज मी एक दोन वक्त्यांचं या ठिकाणी स्वामींविषयी जे ऐकण्याचं भाग्य मिळालं, हे जे धाडस आहे ना, हे धाडस निर्माण करण्याचं कार्य आहे ना बाबांनी म्हणजे आत्ता चालू केलं. मोठ्या बाबांनी हे जे धाडस तयार केलं आपल्यामध्ये. परमेश्वर अवतार ज्या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे की महानुभाव पंथामध्ये चमत्काराला स्थान नाहीये, महानुभाव पंथामध्ये चमत्काराला स्थान नाहीये. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी आहे की स्वामींचा अवतार हाच एक आश्चर्य आहे आपल्याला सगळ्यांना. आता स्वामींचा अवतार कसा झाला हे बऱ्याच वक्त्यांनी तुम्हाला आतापर्यंत सांगितलं असेल, मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या नावाने हे मंदिर आपल्याला या ठिकाणी प्रसिद्ध आहे आता, पंचकृष्ण, पंचकृष्ण आपल्याला एकच कृष्ण कळालेला नाही आजपर्यंत, पण हे पाच पाच कृष्ण आहे. मी सगळ्यांना विनंती करेल, बेंबीच्या देठापासून त्या पाचही पंचकृष्णाचा आपण सगळ्यांनी मोठ्या जल्लोषात आपण पहिला जयघोष करायचा आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय, श्री चक्रपाणी प्रभू महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. ज्यांची आज पूर्वी जयंती म्हणायची, जयंती नव्हे तर तो जयंती ही तुमची आमची किंवा महापुरुषांची होती. परमेश्वर हा अवतार घेतो, त्याच्यामुळं हा अवतार दिन सोहळा आहे. तिसरा अवतार चक्रपाणी रावळांचा फलटण या ठिकाणी झालेला होता. त्या काळामध्ये मी शॉर्टकट सांगेल, कारण ती लिंक तुम्हाला लागावी म्हणून फक्त सांगण्याचा प्रयत्न राहील याच्यामध्ये. चक्रपाणी रावळांनी जीव उद्धरण्यासाठी द्वारावती नगरीला त्या ठिकाणी झाडू खराटा घेऊन ते नित्यक्रम होता त्या ठिकाणी.
द्वारावतीला चक्रपाणी रावळांचं नित्यक्रम असायचा की ते झाडू खराटा घ्यायचे, त्या ठिकाणी किड्या मुंग्यांना ते करायचे, काय करायचे त्यांच्या ह्याच्यातनं किड्या मुंग्या सुद्धा त्यांच्या ह्याच्यातून उद्धरले जायचे, म्हणजे ते जीव त्या ठिकाणी उद्धरले जायचे. त्या काळामध्ये एक कामाख्या नावाची हट्टयोगिनी होती. कामाख्या नावाची एक हट्टयोगिनी होती. ती हट्टयोगिनी अशी होती की कुणी पण, म्हणजे त्या काळामध्ये कुणीही असा जो महापुरुष असेल, कुणीही त्या ठिकाणी तिला जर दिसला तर ती त्याला काय करायची, वश करायची आणि त्या कामवासना तिच्याकडनं ती हट्टाला पेटून जायची. असं तिला स्वामींविषयी, चक्रपाणी रावळांविषयी तिला ख्याती कळाली आणि तिने या अशा महापुरुषाला त्या ठिकाणी आपल्याला हट्टाला तिच्याकडनं त्यांना कामवासना तिने त्या स्वामींकडं मागणी केली. त्या ठिकाणी आजही आपण कुणी गेला असेल द्वारावतीला, द्वारकेला, तर त्या ठिकाणी असे 7 दरवाजांची गुंफा आहे. त्या ठिकाणी स्वामी त्या ठिकाणी गुंफेमध्ये गेले असताना ती हट्टयोगिनी त्या ठिकाणी जाते आणि ती त्या 7 दरवाजे तिथं त्या गुंफेमध्ये, तर त्या गुंफेमध्ये जाताना त्या दरवाजामध्ये ती थांबते तिथं आणि स्वामींकडे म्हणजे चक्रपाणी रावळांकडे ती शरीर सुखाची मागणी करते. त्यावेळेला स्वामी तिला खूप समजावून सांगतात. स्वामी त्यावेळेला खूप समजावून सांगतात, या देहाचं म्हणजे हा जो देह आहे, हा देह आहे हाडामासाचा पुतळा आहे, तू जर हे असं तर तुझा जीव या ठिकाणी उद्धरला जाऊ शकतो तुझा, तू असं काहीतरी माग, या शरीर सुखाची मागणी तू सोडून दे. तिला खूप खूप समजावून सांगण्याचा, परंतु ती कामाख्या ही फक्त हट्टाला पेटलेली असते. 7 दिवस 7 रात्र इतिहासामध्ये नोंद आहे त्याची, लीलाचरित्रामध्ये त्यात नोंद आहे की 7 दिवस 7 रात्र ती हट्टाला पेटून ती टिकूनच असते तिथं की नाही मला. शेवटी स्वामी त्या ठिकाणी हतबल होतात. ठीक आहे, तुम्हाला हा हाडामासाचा पुतळाच हवा आहे ना, ठीक आहे, हरकत नाही म्हणे, तुमची इच्छा पूर्ण. ती खूप आनंदी होते. खूप आनंदी झाल्यानंतर तिला त्यावेळेला असा आनंद होतो की आता आपल्याला या महापुरुषाचा या ठिकाणी आपल्याला संभोग करायला मिळेल. ती त्या कामवासनेच्या याने जाऊन त्या स्वामींच्या शरीराला ज्या वेळेला स्पर्श करते त्यावेळेला तो शरीर पूर्णतः थंड पडलेला असतं. त्यातनं चक्रपाणी राऊळांनी देहाचा त्याग केलेला असतो. कामाख्याच्या निमित्ताने स्वामींनी त्या देहाचा काय केला, त्याग केलेला असतो. आणि ज्या वेळेला तिला हे समजतं की अरे आपल्याकडनं काय पाप उमटलं, आणि त्यावेळेला ती खूप म्हणजे खूप क्षमायाचना मागते, पण तो वेळ त्यावेळेला काय झालेली असती, निघून गेलेली असती. आणि स्वामींनी त्या ठिकाणी देहत्याग केलेला असतो. तो देहत्याग केल्यानंतर इकडे भडोच नगरीमध्ये हरिपाळ मालनदेवी आणि विशालदेव यांच्यात जो राजकुमार असतो विशालदेव, हा विशालदेवाचा या ठिकाणी देहांत होतो. देहांत झाल्यानंतर ती अंत्ययात्रा स्मशानभूमीमध्ये जाते. स्मशानभूमीमध्ये ती अंत्ययात्रा गेल्यानंतर त्या ठिकाणी आता हरिपाळाचा त्या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार असतो त्या ठिकाणी. आणि तो अंत्यसंस्कार त्यांना ज्या वेळेला अग्नी द्यायला जातो, आपल्याकडे ज्या वेळेला अशी क्रिया करते त्यावेळेला पाणी देण्याची प्रथा आहे आपल्याकडे. आपण सगळे जाताना त्यावेळेला शेवटचा अंत्यदर्शनासाठी जातो. अशाच पद्धतीने विशाल देव आपल्या हरिपाळाचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी जातो. आणि त्या ठिकाणी ते शेवटचं दर्शन घेत असताना हरिपाळाचे डोळे त्यांना काय करतात, सुरुवातीला असे अलगद हललेले दिसतात आणि ते डोळे ज्या वेळेला हललेले वाटतात त्यावेळेला त्यांना असं लक्षात येतं की अरे हे चेतन अवस्था आहे. आणि ते ज्या वेळेला बघतात ते त्यावेळेला म्हणजे त्या मृत शरीरामध्ये परमेश्वर अवतार धारण करण्याच्या तीन पद्धती असतात. एक म्हणजे गर्भित, दोन दवडणे आणि तीन म्हणजे पतित. आता गर्भित अवस्था म्हणजे आपण सगळ्यांना माहिती की गर्भित अवतार कोणता आहे? गोपालकृष्णांचा, यशोदा माता आणि वासुदेवच्या पोटी गर्भित अवस्थेमध्ये त्यांनी घेतला. दवडणे, दवडणे हा गोविंद प्रभू बाबांचा अवतार आहे. वेडापिशाचं कसलंही रूप असलं तर त्या शरीरामध्ये तो जो आत्मा असतो तो आत्मा त्यातनं निघून घेतो, त्या सामर्थ्याने निघला जातो आणि परमेश्वर त्या देहामध्ये प्रवेश करतो. आणि तो जसा असतो, जो देह त्या व्यक्तीचा जसा असेल, जसं आता गोविंद प्रभू बाबांची मूर्ती आपल्याला डोळ्यासमोर दिसते की लांब <clears throat> दाढी, जटा, हात कंगळी या सगळ्या गोष्टी ज्या दिसतात, तर असं ते वेडपिशाचे रूप त्या ठिकाणी स्वामी म्हणजे देवाने काय केलं, तो एक अवतार धारण केलेला आहे. आणि एक पतित, पतित म्हणजे मृत शरीरामध्ये परमेश्वर अवतार धारण करतात. हरिपाळाचं खूप मोठं भाग्य होतं. हरिपाळाचं खूप मोठं भाग्य असेल की त्याच्या शरीराचा म्हणजे आपण इतके अभागी आहोत आपण की आपल्याला परमेश्वराचं दर्शन दुर्लभ झालेलं आहे. आणि हरिपाळाला त्याच्या मेलेल्या मृताचा सुद्धा म्हणजे शरीराचा सुद्धा त्या ठिकाणी देह स्वामींनी स्वीकारलेला आहे. म्हणजे तो किती भाग्यवान जीव असेल. अनादी काळापासून आपण सर्वजण आहोत आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते चितेवरलं प्रेत ज्या वेळेला चेतन अवस्थेमध्ये येतं, ती अंत्ययात्रा त्या ठिकाणी दुःखाचं जे वाद्य चालवतं त्यावेळेला आनंद वार्ता घेऊन त्या ठिकाणी पुन्हा <clears throat> Haripal जीवित झाल्याचा आनंद त्या ठिकाणी सगळा जल्लोष केला जातो. पूर्ण नगरीमध्ये त्यांची जी अंत्ययात्रा असते ते त्या ठिकाणी आनंद यात्रा करून या ठिकाणी म्हणजे त्या पतित कामाख्याच्या निमित्ताने हरिपाळ इकडं चक्रपाणी रावळांनी देहाचा त्याग केला आणि तोच या ठिकाणी हरिपाळाचा जो देह स्वीकार करून चक्रधर स्वामींनी काय केलेले त्या ठिकाणी हरिपाळाचं रूप धारण केलेले. आणि तिथून पुढं हरिपाळाचा जो काही दिनक्रम होता म्हणजे त्या जीवाचा त्या शरीराचा एक प्रकारे आपण साचा म्हणून आपल्या भाषेत समजायचं असेल तर म्हणजे तो जो आहे तो जसाची तसा त्याचा दिनक्रम पुढे चालू ठेवला. आता झालं असं की आपल्यामध्ये चालतं, आता स्मशानभूमीमधून ज्या वेळेला एखादा मेलेला व्यक्ती आणि पुन्हा निघून आला, संशय येणं स्वाभाविक आहे, कोणी असो त्या ठिकाणी संशय येणार. संशयाची पाल सुरुवात झाली, राज्यामध्ये उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली. अरे हे तर मेले होते, मग मेलेले हे कोण आहे? नाही, मग याच्यामध्ये नक्की 100% काहीतरी भूतबाधा, काहीतरी पिशाच, काहीतरी या शरीरामध्ये प्रवेश केला आणि ते काय झालं आलेले, याचा अर्थ म्हणजे हरिपाळ हा त्या ठिकाणी याच्या शरीरामध्ये काय केलेलं आहे, काहीतरी हे आलेलं आहे असं त्यांना त्याची वेळ. मग आता विशालदेवानी पाहिलं, आपलं सैन्य पाठवलं, लवाजमा पाठवला, आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये सगळीकडे शोध घेतला की ह्या कालावधीमध्ये कोण असं मेलेलं आहे का, कुणी असं कुणी मेलेलं आहे का जो आत्मा आपल्या मुलाच्या शरीरामध्ये प्रवेश करेल आणि काय करेल, असा सगळा शोध घेतला. परंतु त्या 24 तासामध्ये किंवा त्या ज्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचा कसलाही हे झालेला नव्हता, हे त्यांच्या लक्षात आलं. मग नंतर पुढे कालांतराने आता परीक्षाच जर घ्यायची असेल तर कशी घ्यायची, मग त्यांच्या हरिपाळांची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा परीक्षा घेतली गेली. आता परमेश्वर हे सर्वज्ञ, नावच सर्वज्ञ आपण म्हणतो, सर्वज्ञ म्हणजे सगळ्या गोष्टी ज्ञात असलेला. मग त्यांच्या पती पत्नीमध्ये आपण बऱ्याच जण बोलतो बोलता बोलता की स्वामींनी समजा संसाराचा त्याग केला किंवा बाबा आपण संसाराचा त्याग करून स्वामींनी या गोष्टी केलेल्या आहे. आणि काही गोष्टी असं लक्षात येतं की हरिपाळाच्या ज्या संसारिक गोष्टी आहे त्याचा पण म्हणजे स्वामींनी केलेल्या गोष्टी येतात. मग त्याच्यामध्ये काय आहे, जूत खेळलेला असेल, जुगार खेळलेले असेल, म्हणजे ह्या गोष्टींचा पण उल्लेख त्याच्यामध्ये आलेला आहे. मग स्वामी जर परमेश्वर असून त्यांनी या गोष्टी केल्या, ह्या गोष्टीवर आपला विश्वास बसत नाही. परंतु तो जो हरिपाळ होता त्या हरिपाळाला या सवयी होत्या आणि त्या समाजाला त्याच्यातून म्हणजे काही विपरीत वाटू नये, लोकांना त्यात वेगळं काहीतरी वाटू नये या उद्देशाने त्यांचं जे कर्म होतं ते करण्याचा त्यावेळेला प्रयत्न केला गेला. आणि एकांतामध्ये पती पत्नीच्या जे काही असेल समजा संभाषण, तर ते संवाद पत्नीला सांगितलं गेलं, बाई तू चेक कर. सासू सुनांनी दोघांनी, विशालदेव मालनदेवीनी सुनेला बोलून घेतलं आणि सांगितलं, हे बघ त्याचं तर मृत झालेलं आहे, आपण तर त्याची अंत्ययात्रा नेली होती, मग हे नक्की तेच आहे का? जर भूतपिशाचे काय असेल तर ते काय होईल, समजणार नाही. आणि जर तुमचं खरोखर जर हरिपाळच असेल तर मग तुमच्या एकांतातल्या एकोप्यामध्ये, जसं आता नवरा बायको असेल किंवा आई वडील असेल, मुलगा आईचे जे संभाषण असेल ते बाकीच्यांना माहित नाही, बाहेरच्यांना, तसं पती पत्नीमध्ये एकांतवासामध्ये असताना त्यांनी जे काही संभाषण केलं ते त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केला. पत्नीने ते उलट सुलट प्रश्न विचारून हरिपाळाला म्हणजे स्वामींना ते विचारण्याचा प्रयत्न केला. स्वामींनी ते अचूकपणे सांगितलं आणि हेच हरिपाळ आहे असं या ठिकाणी सिद्ध झालं. आणि अशा पद्धतीने तिथून पुढे मग काय झालं, हरिपाळच आहे असं म्हणून ते गुणागोविंदाने तो हे चालू होत गेलं. परंतु कालांतराने नंतर तिथं युद्ध झाले. युद्धाच्या काळामध्ये <clears throat> हरिपाळाला तो सगळा जो शोकांत झाला, मग त्यातनं ते एकदम त्यांच्या याच्यामध्ये मग एक विरक्तीची भावना हळूहळू तयार होत गेली. आणि अर्थात ही भावना त्यांनी स्वतःहून तयार केली, कारण हा देह काय हरिपाळाचं पूर्ण आयुष्य काढण्यासाठी घेतलेला नव्हता, तर हा परमेश्वराने अवतार या जीवांच्या उद्धारासाठी घेतलेला होता. आणि म्हणून स्वामींनी काय केलं, त्या ठिकाणी विरक्ती पत्करली. त्या ठिकाणी जुगारीमध्ये त्यांचं जे द्रव्य होतं ते हरले, फार कर्ज करून ठेवलं खूप. आणि तिथं त्या ठिकाणी पत्नीकडे मग दागदागिने मागितले, तिने द्यायला नकार केला. मग अजूनच त्यांच्यामध्ये तो द्वेष तयार झाला आणि नंतर विरक्ती तयार होत झाली. रामटेकच्या निमित्ताने, रामचंद्रांच्या दर्शनाच्या निमित्ताने रामटेकला जायचंय आणि रामटेक हे दुश्मन म्हणजे आपल्या विरोधी दुश्मनाचं राज्य या ठिकाणी कसं जायचं. मग विशालदेवाने त्यांच्यासोबत एक लवाजमा दिला, नंतर त्यांना पाठवलं गेलं.
आणि ज्या वेळेला त्यांच्यासोबत सैन्य पाठवलं गेलं, ते सैन्य त्यांनी मोठ्या चतुराईने एक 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 करून काय केलं, सगळं क्षेम कुशल आहे असं सांगण्यासाठी काय केलं, त्यांना एक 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 सैन्य मागं पाठवलं आणि आपण सगळे खुशाल आहोत. सैन्य जायला तयार नसायचे, परंतु त्यांना सांगायचं की नाही, आई वडिलांना कळायला पाहिजे मी खुशाल आहे. रोज ते काय करायचे, प्रत्येक प्रवासामधनं दोन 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 सैन्य त्यांनी हळूहळू हळू सगळा लवाजमा त्यांनी बंद म्हणजे कमी केला. शेवटचे दोन फक्त सेवक उरले होते. त्यावेळेला त्या दोन लोकांच्या लक्षात आलं की आता यांनी बरोबर हळूहळू हळू सगळं सैन्य यांनी काय केलेले, कमी केलेले. आणि मग शेवटच्या वेळेला त्यांनी सगळ्या अंगावरला जो काय राजकुमाराचे जे काय वस्त्र होते ते सगळे त्या ठिकाणी ठेवले आणि तिथून त्यांनाही चकमा देऊन आणि स्वामी कुठं डायरेक्ट रुद्धपूर गोविंद श्री प्रभू बाबांकडे आले. ज्या वेळेला श्री गोविंद प्रभू बाबांना ते समोर भेटले त्यावेळेला गोविंद प्रभू बाबा कुठे होते? आता गोविंद प्रभू बाबा कुठे, आता एक याच्यामध्ये थोडासा आलेलं आहे की त्या काळामध्ये ना शूद्र अशूद्र आणि ह्या खूप म्हणजे त्या काळामध्ये ना ब्राह्मणांनी इतका गोष्टी करून ठेवलेल्या होत्या की जीव आणि शूद्र अशूद्र या इतक्या भावना त्यावेळेला प्रकट केलेल्या होत्या की त्यावेळेला गोविंदप्रभू बाबांना नाईलाजाने वेड्यापिशाच देहामध्ये प्रवेश करून हा सगळ्या रूढी परंपरा संपवण्यासाठी त्या देहामध्ये प्रवेश करावा लागला. त्या काळामधली समाज रचना होती, कारण त्यावेळेला जीव हा भिन्न आहे, जीव हा शूद्र आहे, म्हणजे जो कोणी असेल कमी जातीचा त्यांना ते जातीवाद कमी केला असेल, ही स्त्री आहे या स्त्रीला हिनवलं जायचं, हा पुरुष आहे हा उच्च प्रतीचा, म्हणजे जो उच्च नीच जो भेदभाव होता तो भेदभाव सगळा त्या ठिकाणी त्या काळामध्ये त्यांनी संपूर्णपणे नाश करण्यासाठी गोविंदप्रभू बाबांनी काय केलं, एक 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 युक्त्या करत गेले. आणि त्यांनी कलियुगामध्ये आता त्यांच्या लक्षात आलं, ज्या वेळेला त्यांनी असंच एकदा ज्यावेळेस स्वामी तिकडनं आले, आल्यानंतर गोविंदप्रभू बाबांच्या समोर यायचं होतं, त्यामुळे आल्यानंतर त्यांनी ज्यावेळेला विचारलं कुठं आहे, दुही भेटी स्थान आहे रुद्रपूरला. आता बाबांनी ते मंदिराचं कामकाज, जसं आता ह्या मंदिराचं काम केलं, वाकीचं केलं, म्हणजे असं खूप मंदिरांचं बाबांनी जीर्णोद्धार केला, तसं त्या दुही भेटीचं स्थान रुद्रपूरला त्या मंदिराचं काम चालू आहे. दोन्ही देव दोन्ही बाजूला ज्यावेळेला आले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की स्वामी कुठं भेटतील, म्हणजे श्री प्रभू बाबा कुठे, त्यावेळेला त्यांनी सांगितलं तर हरिपाळ देवानी म्हणजे स्वतः साक्षात परमेश्वर अवतार होता, ज्यांना विचारलं त्यांनी त्या ठिकाणी त्यांना काय केलं, नम्रता शिकवली पहिल्यांदा त्यांनी, पहिल्यांदा ज्यांनी सांगितलं त्यांना दंडवत केला. ज्या म्हणजे आता बघा स्वामींनी तर स्वतः अवतार धारण केलेला होता, स्वतः स्वामी स्वतः परमेश्वर होते, परंतु तिथूनच त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे तुम्ही आम्ही जीवांना नम्रता कशी यावी किंवा आपण आपल्यामध्ये वागणूक बोलणं, आपल्या मोक्षप्राप्तीकडे कशा पद्धतीने वाटचाल जावी, त्याचं आचरण कसं हवं असावं, साधू असेल किंवा वासनिक असेल, भिक्षुक असेल किंवा आपण संसारिक असेल, प्रपंचिक असेल, तर यांनी कशा पद्धतीने आचरण केलं पाहिजे याची एक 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 शृंखला त्यांच्या लीळांच्या माध्यमातून 1650 तीर्थस्थानांमध्ये वेगवेगळ्या लीळा करून आपल्याला बोध देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला तिथं गोविंदप्रभू बाबांनी त्यावेळेला त्यांनी सांगितलं की शेंगुळबुट्याचा प्रसाद होता, हातामध्ये दुकानात होते तिथं रेवड्या शेंगुळबुड्या, तर त्यावेळेला ते शेंगुळबुट्याचा प्रसाद घेतला आणि तिथं दोघांची ज्यावेळेला दृष्टिक्षेप झाला, दोन्ही अवतार जेव्हा एक समोरासमोर आले त्यावेळेला जसं आपण आकाशामध्ये किंवा एखाद्या युद्धामध्ये आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला कसं असं एकमेकांचं ज्या वेळेला आल्यानंतर कसं म्हणजे खूप मोठा असा प्रचंड असा हे तयार होतो, म्हणजे असा प्रकाश तयार होतो. तसं एक सामर्थ्यवान दोन म्हणजे ज्या वेळेला परमेश्वर अवतार आहे ते अवतार ज्या वेळेला दोन्ही एकमेकांसमोर आले त्यावेळेला ती काय म्हणजे हे असेल आपण इमॅजिन करू शकत नाही, आपण कल्पना करू शकत नाही. त्या शक्ती ज्या वेळेला एकमेकांना हे झाल्या त्यावेळेला गोविंदप्रभू बाबांनी शेंगुळबुट्याचा हे घेतला, प्रसाद घेतला आणि असा चक्रधर स्वामींकडे भिरकावून सांगितलं की म्हणे घे घे रे चक्रा, तू चक्रधर होय, तू चक्रधरू होय, असं म्हणून त्या ठिकाणी चक्रधर स्वामींचं हरिपाळाचं नामकरण त्या ठिकाणी चक्रधर स्वामी असं करण्यात आलं. म्हणजे अशा पद्धतीने श्री गोविंद प्रभू बाबांनी चक्रधर स्वामींचं नामकरण या कलियुगामध्ये आपल्या जीवाचा उद्धारण्यासाठी जो अवतार धारण केला तो अवतार अशा पद्धतीने झालेला आहे. तिथून पुढे मग स्वामी एकांतवासामध्ये गेले, सालबर्डीला शशी लीळा असेल, तिथून मग जवळजवळ 12 वर्षाचं त्या ठिकाणी मौन धारण केलं. अशा अनेक लीळा अनेक लीळा लीळा चरित्रामध्ये मी त्याचं आता या ठिकाणी वर्णन करणार नाही, वेळेअभावी मी या ठिकाणी आज चक्रधर स्वामींचा अवतार दिनाच्या औचित्य साधून या सत्संगामध्ये मला बोलण्याची संधी उपलब्ध झाली. मी परमेश्वराचं मी या ठिकाणी आभार मानतो, मोठे बाबांना या ठिकाणी मी दंडवत करतो आणि आपले सगळ्यांचे मार्गदर्शक या मंदिराचे आता या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना वेळोवेळी आपल्या सगळ्यांना एका छताखाली आणून <clears throat> Ratnakar भाऊ असतील, बाबा असतील, या सगळ्यांचं मी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.